कजगाव तालुका भडगाव येथे गेल्या अनेक वर्षापासून कजगाव बसस्टँड परिसरात मुख्य चौकात गतिरोधक बसवण्याची मागणी होत होती. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी संबंधित प्रशासनाला निवेदन देऊन त्वरित गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी केली होती. त्याची दखल घेऊन प्रशासनाने त्वरित गतिरोधक टाकण्याचे काम केले. मात्र पुढे गतिरोधक आहे या संबंधी सूचना कुठेच न दिल्याने गतिरोधकवर सफेद पट्टे टाकल्याने भरधाव वेगाने येणारे वाहन या गतिरोधकावर जोरात आदळले जात असून वाहन चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटते आहे. त्यामुळे येथे मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन जळगाव चांदवड महामार्गावर असलेले गतिरोधक त्वरित गतिरोधकासंबंधित सूचना लावण्यात यावी व गतिरोधकवर सफेद पट्टे मारण्यात यावे अशी मागणी कजगाव परिसरातून होत आहे. प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
कजगाव इथे जे ब्रेकर टाकलेले आहेत त्यांना सफेद पट्ट्यां मारण्याची गरज आहे, कारण तिथे रस्त्यावर जर काही न राहिलं तर गाडी डायरेक्ट आदळते. त्याच्यामुळे प्रशासनाने ती दखल घेऊन ते सफेद पट्टे मारावे आणि ते बोर्ड तरी बोर्ड पाहिजे तिथं, कमीत कमी ते लोकांच्या गाडी चालवणाऱ्याच्या लक्षात येईल. असं बोर्ड नसल्यामुळे दोघं साईडचे बोर्ड नसल्यामुळे इथं अपघात होण्याची गंभीर शक्यता आहे. वाहन एकदम फुल स्पीडमध्ये येतात, तिथं ब्रेक दाबल्याने गाडी इकडे तिकडे जाऊ शकते, मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने बोर्ड आणि सफेद पट्टे
लक्षात येत नाही.
टाकायचं.
Loknayak news.